नमस्कार, आपण आलेलो आहोत काळा घोडा फेस्टिवलमध्ये. kalaghodafestival हा मुंबईमध्ये दरवर्षी आयोजित केला जातो, तसंच तो यंदाही आयोजित केलेला आहे. देशभरात, राज्यात वेगवेगळ्या जत्रा भरत असतात, तसेच हे मुंबईतील एक जत्रा आहे. ग्रामीण भागामध्ये जत्रेमध्ये जसे सामान्य लोक येत असतात तसे इथे येतात. फक्त हा गर्भ श्रीमंतांचा फेस्टिवल आहे, त्याच्यामुळे जरा हाय सोसायटीमधील लोकांकडून याला जादा प्रसिद्धी दिली जाते, एवढाच फरक आहे. या फेस्टिवलमध्ये आपण बघू शकतो की म्हणजे या भागामध्ये जहांगीर आर्ट गॅलरी आहे, त्याच्यामुळे इथे अनेक अशा कलात्मक गोष्टी ठेवलेल्या आहेत, आपण बघू शकतो समोर. आणि इकडे उजव्या बाजूला आपण बघू शकतो की देशभरातनं आलेले असे वेगवेगळे स्टॉल आहेत. मग त्याच्यामध्ये कपडे असतील, ते आपण बघू शकतो. पश्चिम बंगालमधला हा स्टॉल आहे, हा स्टॉल राजस्थानमधला आहे. आणि देशभरातून आलेल्या असे स्टॉल्सवर ज्या काही वस्तू ठेवलेल्या असतात ते खरेदी करण्यासाठी मुंबईतील लोक येत असतात. हा बघा, मणिपूरमधला हँडीक्राफ्ट मणिपूर हा स्टॉल आहे. या जर वस्तू बघितल्या फारच आकर्षक वस्तू आहेत. आणि आपण बघू शकतो हे की लोक आज 26 जानेवारी सुट्टीचा दिवस असल्यामुळे तर आज गर्दी जास्त आहे. आम्ही 2-3 दिवसापूर्वी येऊन गेलो होतो, त्यावेळी एवढी काही गर्दी नव्हती. आणि मला वाटतं रविवारपर्यंत हा फेस्टिवल असेल, म्हणजे 2-3 दिवसच उरलेत, त्याच्यामुळे गर्दी आज जास्त झालेली आहे. हे बघू शकता आपण, एक चांगली कलाकुसर इथे सादर केलेली आहे. आज मुंबईमध्ये मराठा आंदोलनामुळे सरकारला धडकी भरलेली आहे. मराठा आंदोलनाची गर्दी मुंबईभर, नवी मुंबईमध्ये आहे. पण दुसऱ्या बाजूला असाही एक वर्ग आहे की त्यांना अशा आंदोलनाची वगैरे काही पडलेली नसते, त्यांना त्यांच्या खिशात भरपूर पैसा आहे, तो पैसा खर्च करणारी लोक या ठिकाणी जास्त येतात. आणि सामान्य लोकही असतात जे येतात, बघतात, वाटल्या काही गोष्टी तर घेतात.
फुल नावाचा महाराष्ट्रातील एक स्टॉल आहे, आपण बघूया काय आहे. मराठी माणसाने काहीतरी आणलेलं दिसतंय. एक minute. Made from temple flowers. अच्छा, हे काहीतरी अगरबत्ती, धूप असं काहीतरी दिसतंय. कर्नाटकवरून महाराष्ट्रात देशाच्या कानाकोपऱ्यातून स्टॉल आलेले आहेत तिथे. खरं तर हा भर रस्त्यातच हा फेस्टिवल आयोजित केलेला आहे. दरवर्षीच केला जातो, पण अशा फेस्टिवलना रस्त्यावर खरं तर बंदी घातली पाहिजे. म्हणजे जर न्याय हक्कासाठी जर कोणी आंदोलन करत असेल तर हायकोर्टाचे आदेश असे आहेत की आझाद मैदानाच्या अलीकडे म्हणजे ह्या परिसरात आंदोलन करते येऊ शकत नाहीत, पण हे फेस्टिवल करणारे रस्त्यातच गोंधळ घालून ठेवतात. तर अशा फेस्टिवलना अशा रस्त्यात खरं तर बंदी घातली पाहिजे. इथं महाराष्ट्रातला आणखी एक स्टॉल आहे, आपण बघूया. टी शर्टवर डिझाईन केलेले आहेत. आर्ट हातारी बस्तर आर्ट, बस्तर आर्ट, नक्षलवाद्यांचा परिसर, तिथूनही स्टॉल आलेले आहेत. या कौतुक केलं पाहिजे. बघा, बस्तर म्हटलं की नक्षलवादी नजरेसमोर उभे राहतात. त्या भागातून हा स्टॉल आलाय. तिथल्या लोकांनी किती छान कलाकुसरीच्या वस्तू बनवलेल्या आहेत. वस्तू.